हाय, मी गौरी, स्वागत करते तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कांद्याची पाताची रेसिपी किंवा भाजी. तर लास्ट टाईम जी दाखवलेली होती तर ती मसाल्याची केलेली होती आणि आता मी मिरचीची केलेली आहे. तर सोबतच रेसिपी पण शेअर करणार आहे. तर इथं कांद्याची खूप छान अशी कोवळी पात भेटलेली होती आणि खूप अशी हिरवीगार होती, एकदम कोवळी. तर मी ती असे कांदे जे आहेत त्याचे पुढचे तर ते काढून घेतलेले होते आणि कांदे जे आहेत तर ते काढून घेतलेले होते कोवळे असे. आणि त्याची जी पात आहे तर ती मी चिरून घेणार आहे. खूप छान अशी भाजी लागते आणि कोवळी असेल तर ती वाफेवर सुद्धा होते, खूप छान अशी लागते. तर मी इथं ती पूर्णपणे चिरून घेतलेली आहे स्वच्छ अशी. थोडीशी माती होती तर पण ती धुतल्यानंतर स्वच्छ अशी धुतल्यानंतर निघून जाते. तर मी इथं मिरची, लसूण आणि जिरं त्याचं एक वाटण करणार आहे, जे की त्या भाजीसाठी लागणार आहे. आणि थोडंसं एक्स्ट्रा पण करून ठेवते, जे की सोपं पडतं कधी कोणत्या भाजीत वगैरे टाकायचं असेल तर. मिरची, लसूण आणि जिरं तर हे मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे पाणी न घालता. तर थोडंसं ओबडधोबड असेल तरी पण चालेल, बारीक असेल तरी पण चालेल. तर इथं मी पूर्णपणे जसं आहे तर तसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ते इथं वाटण वाटून झालेलं आहे, अजिबात पाणी घातलेलं नाही. आणि नंतर मग मी भाजी आहे तर ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, चाळणीत घेतली आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली, जे की तुम्ही बघताच आहे. आणि स्वच्छ अशी धुवून घेतल्यानंतर मी निथळण्यासाठी ठेवली, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि भाजी अशी मोकळी होईल, जेणेकरून मीठ टाकल्यानंतर पालेभाज्यांना पाणी सुटतं आणि त्या शिजतात. तर मी त्या स्वच्छ धुवून निथळण्यासाठी ठेवलेली आहे. पाणी जर त्यात राहिलं तर कोवळ्या भाजी खूपच गिजगी अशी होती, त्याला टेस्ट एवढी चांगली लागत नाही, तर त्यासाठी. आणि 15 ते 20 मिनटं किंवा पूर्ण पाणी निथळेपर्यंत एक अर्धा पाऊण तास, जसं ज्या क्वांटिटीत भाजी असेल तर त्या क्वांटिटीत पूर्ण पाणी निथळून दिलं. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आणि नंतर जे वाटण आहे बारीक केलेलं तर ते मी 1 चमचा घालून घेतलेलं अंदाजे 1 ते 1.5 चमचा. तुम्हाला जेवढी तिखट पाहिजे किंवा तुमच्या भाजीची जेवढी क्वांटिटी आहे तर त्याच्या तुलनेत तुम्ही ते घालू शकता. आणि ते काय मीठ वगैरे घालायचं नाही वाटण वाटताना, कारण ते नंतर काळं पडतं. जर आपल्याला ठेवायचं असेल तर मीठ न घालताच हे वाटण वाटून ठेवायचं. खूप छान असं टिकतं 5 ते 7 दिवस म्हटलं तरी. आणि इथं मी जे घातलेलं आहे वाटण तर ते पूर्णपणे मिक्स करत आहे, जेणेकरून मिरचीचा जो वास असतो मिरचट तर तो येणार नाही. आणि कोणत्याही भाजीपाल्याला लसूण असेल तर खूप छान अशी टेस्ट लागते. आणि हे सगळं परतल्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि ती देखील परतवून घेतली. आणि त्याच्यानंतर जी भिजवलेली भिजून धुवून ठेवलेली जी भाजी होती निथळण्यासाठी तर ती देखील घालून घेतलेली आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर मीठ पण आपण टाकलेलं आहे. आणि मुगाची डाळ घालून खूप छान अशी भाजी होते. तर बघू शकता मुगाची डाळ पण 2 चमचे टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतरच मग भाजी ही अशी अशी भाजी शिजवली झाकण न घालताच. आणि 10 ते 15 मिनिटानंतर त्यातलं जे पाणी सुटलेलं होतं तर ते आटलं. आणि त्याच्यानंतर 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा किंवा नाही टाकला तरी पण चालेल. तर तशा पद्धतीने ही पूर्ण भाजी अशी तयार झालेली आहे, बघू शकता. तर खूप छान अशी भाजी लागते, नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. मसाल्याची पण छान लागते, पण मसाल्यापेक्षा मिरचीची खूप छान अशी लागते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. आणि अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला व्हिजिट करा. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय आणि thanks for watching.